Sangeet Setu.
संगीत म्हणजे दुःखावर मात, संगीत म्हणजे थकलेल्याला वाऱ्याची साथ, संगीत म्हणजे परमेश्वर प्राप्तीचा अनुभव, संगीत म्हणजे रात्रीच्या अंधारात निरंजनाची वात. अशा या प्रभूची देणगी असलेल्या संगीतातली सरगम समजावून सांगणारी सुंदर सुरेल काव्यात्मक मांडणी म्हणजेच कवयित्री वंदना विटणकर यांची ही कविता. नव्या युगातील आव्हानांना सामोरं जाताना सा रे ग म प ध नि सा या सप्तसुरांची सोबत असेल तर प्रवास सुकर होईल, निर्विघ्नपणे होईल, हा आशावाद बिंबवण्याचा स्तुत्य प्रयत्न.
हासत नाचत चला गाऊया, हासत नाचत चला गाऊया, गाणी आनंदाची. सारे मिळूनी चला गुंफूया, सारे मिळूनी चला गुंफूया, सरगम सात सुरांची. हासत नाचत चला गाऊया. सारे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा. म्हणतो रे साथी आपण भेदभाव हा नसे बरा. रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे रे. म्हणतो रेंगाळू नका रे, काम उद्याचे आज करा. पुढे जाऊया हो, पुढे जाऊया निर्धाराने, भीती नको कुणाची. सारे मिळूनी चला गुंफूया, सारे मिळूनी चला गुंफूया, सरगम सात सुरांची. हासत नाचत चला गाऊया. सारे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग ग. म्हणतो की गर्व मिरवुनी सर्वनाश रे करू नका. सारे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म म म म मा म्हणतो की महान सुंदर मानवतेचा मंत्र शिका. प ध नि सा नि ध प प म्हणतो रे परिश्रमाने उजळा ज्योत यशाची. सारे मिळूनी चला गुंफूया, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. हासत नाचत चला गाऊया. सागरे मग प म ध प नि ध सा ध ध म्हणतो की जगात केवळ समानता हा धर्म खरा. सागरे मग प म ध प नि ध सा नि नि म्हणतो की निर्मळतेचा मनात फुलवा रम्य झरा. प ध नि सा रे सा नि ध सा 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 म्हणतो की सामर्थ्याने घडवा उषा उद्याची. सारे मिळूनी चला गुंफूया, सारे मिळूनी चला गुंफूया सरगम सात सुरांची. हासत नाचत चला गाऊया, हासत नाचत चला गाऊया, हासत नाचत चला गाऊया, हासत नाचत चला गाऊया.